नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाय म्हैस हिटवर येत नाही असे बऱ्याच जणांचे प्रश्न होते की गाय आमची गाय म्हैस हिटवर येत नाही तर त्यासाठी काय करावं लागेल, तर याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि जर आपण या यूट्यूब परिवारामध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाला जर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर बऱ्याच पशुपालकांना प्रश्न भेडावत आहे की त्यांचे जनावर जे आहे तर ते हिटवर येत नाही. आता न हिटवर येण्यामुळे बरंचसं नुकसान होतं, कारण जर हिटवर वेळेवर आली तर ती प्रेग्नंट जर वेळेवर झाली तर एक झोप आपल्याला, आपला नियम काय आहे माहिती आहे की की दर वर्षाला एक झोप एक वासरू आपल्या गोठ्याला एका गायीपासून एक वासरू यायलाच पाहिजे, हा आपला नियम आहे. त्यामुळे गाय असेल किंवा म्हैस असेल ही वेळेवर हिटवर येणं हे खूप महत्वाचं आहे. पण आता हे काय येत नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का, अगोदरची जी डिलिव्हरी असते त्यावेळेस तिची डिलिव्हरी जर अबनॉर्मल जर झालेली असेल तर त्यामुळे सुद्धा अबनॉर्मल म्हणजे काय तर तिची ती अडलेली असते, तिचं वासरू काढ हाताने काढावं लागतं किंवा मग तिचा जार अडकतो, तो जार सुद्धा आपल्याला हाताने काढावा लागतो, त्यावेळेस हे असे प्रॉब्लेम उद्भवत असतात. तर त्यामुळे सुद्धा गाय म्हैस जे असते ते हिटवर येत नाही. किंवा मग न्यूट्रिशन व्हॅल्यू जे बॉडीमध्ये जे न्यूट्रिशन असतात ते जर त्याची जर कमतरता झाली म्हणजे कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, कॉपर, झिंक असे जे घटक मिनरल्स असतात, जे मल्टी मिनरल्स आणि मल्टी, तर त्यापैकी काही जर मिनरल्सची कमी झाली तरी सुद्धा आपली गाय म्हैस हिटवर येत नाही. आणि बऱ्याच वेळेस ओव्हरीवर जे सिस्ट तयार होतं त्यामुळे सुद्धा गाय म्हैस बऱ्याच वेळेस हिटवर येत नाही. किंवा मग एखाद्या वेळेस मेट्रायटिस झालेला असेल, इन्फेक्शन झालेलं असेल गर्भाशयातलं, तर त्यामुळे सुद्धा आपली गाय म्हैस हिटवर येत नाही. किंवा व्हजायनल इन्फेक्शन असेल तर त्यामुळे सुद्धा आपली जी गाय आहे किंवा म्हैस आहे ती हिटवर येत नाही. अशा बरेचसे कारणे, किंवा डिवर्मिंग झालेलं नसेल, तुम्ही जर आपल्या गाईचं डिवर्मिंग वेळेवर करत नसाल तर हे सुद्धा एक कारण असू शकतं, त्यामुळे सुद्धा आपली जी गाय आहे ती हिटवर येत नाही. तर असे बरेचसे कारण आहेत ज्या गोष्टीमुळे आपली गाय म्हैस ही हिटवर येत नसते. तर त्यावर आपण उपाय काय करता येईल, तर आपण हे सर्वप्रथम आपल्या गाई म्हशीचं जे आहे तर ते डिवर्मिंग केलं पाहिजे. आता डिवर्मिंग कोणत्या औषधाने करायचं तर मार्केटमध्ये बरेचसे उपलब्ध आहे. अल्बेंडाझॉल असेल, फेनबेंडाझॉल आहे, अल अल्बोमार आहे. अल्बोमार हे चार चार के जी किंवा तीन ते चार किलोला एक एम एल या प्रमाणामध्ये डोस असतो. जर तुमची गाय जर तीनशे किलोची असेल तर मग तिला शंभर एम एल आणि असे याप्रमाणे आपण तिचं कॅल्क्युलेशन करून त्या पद्धतीने आपण अल्बोमार हे औषध देऊ शकतो. त्यासोबतच मिनरल डिफिशियन्सी मी तुम्हाला पहिलेच सांगितली की मिनरल डिफिशियन्सीसाठी आपण म्हणजे माझ्या अनुभवातून जर तुम्ही विचारलं तर तुम्ही काय देणार, तर मग मी प्रेफर करेल की न्यूट्रिसॅक ॲडव्हान्सच्या ज्या बोलस आहे या बोलस डेली दररोज एक एक बोलस या पद्धतीने आपण तिला एकवीस दिवस ह्या बोलस द्यायचे आहे. म्हणजे हे सात बोलस सात गोळ्यांची एक स्ट्रीप येते आणि हे सात गोळ्याच्या स्ट्रीप आपल्याला ह्या तीन स्ट्रीप घ्यायच्या आहे, म्हणजे सात त्रिक एकवीस, म्हणजे दररोज एक याप्रमाणे आपण एकवीस दिवस ते द्यायचे. तर आणि त्यासोबतच आपण युट्रो व्ह्यू लिक्विड सुद्धा देऊ शकतो, जे ज्यामुळे गर्भ गर्भपिशवीची स्वच्छता होते. तर आपण ज्या न्यूट्रिसॅक ॲडव्हान्सच्या ज्या बोलस आहे, सर्वप्रथम तर आपण काय करणार की आपण पहिल्या दिवशी जे तर ते डिवर्मिंग करणार, म्हणजे अल्बोमार असेल किंवा तुमच्या पद्धतीने जे औषध जंतासाठी द्यायचंय ते आपण ते द्यायचं आहे. त्यानंतर त्या अल्बेंडाझॉल किंवा अल्बोमार सोबत आपण लिओ टॉनिक द्यायचं आहे पाच ते दहा दिवस, पन्नास पन्नास एम एल जे तर ते पाच ते दहा दिवस आपण लिओ टॉनिक द्यायचं आहे. ते कुठले असेल तर प्रोटॉन असेल, लिओफेरॉल असेल, तुमच्या पद्धतीने जे असेल त्या लिओ टॉनिक ते आपण ते द्यायचं आहे. त्यानंतर ह्या जे बोलस आहे न्यूट्रिसॅक ॲडव्हान्सच्या, या दहा बोलस झाल्यानंतर, दहा बोलस संपल्या दहा दिवस झाल्यानंतर दररोज एक प्रमाणे या पद्धतीने दहा बोलस देऊन झाल्यानंतर आपण तिला युट्रो व्ह्यू लिक्विड दररोज सकाळ संध्याकाळ शंभर शंभर एम एल हे पाच दिवस द्यायचं आहे आपल्याला. किंवा मग युट्रो युट्रोवेट टॅबलेट मिळतात, शंभर शंभर टॅबलेटचं एक पाऊच असतं, त्यापैकी दहा दहा सकाळ संध्याकाळ हे सुद्धा आपण पाच दिवस देऊ शकतो. युट्रो व्ह्यू लिक्विड किंवा मग युट्रोवेट टॅबलेट यापैकी कुठलाही एक. युट्रो व्ह्यू लिक्विड हे पण चांगलं आहे, विरबॅक कंपनीचं आहे, ते पण बेस्ट रिझल्ट आहे त्याचा पण. युट्रो व्ह्यू लिक्विड देऊ शकता. आणि परत याच्यासोबत आपण त्या न्यूट्रिसॅक ॲडव्हान्सच्या ज्या गोळ्या आहेत त्या पण कंटिन्यू चालू ठेवायच्या असतात, त्या बंद करायच्या नसतात. फक्त मी काय सांगितलं तुम्हाला की दहा गोळ्या संपल्यानंतर अकराव्या दिवशी जी अकरावी गोळी देणार त्या गोळीसोबत आपण हे पण द्यायचं आहे युट्रो लिक्विड सकाळ संध्याकाळ शंभर शंभर एम एल. आणि हे जर केलं तर तुमची गाय जी आहे तर ती नक्कीच अठरा ते एकवीस दिवसामध्ये शंभर टक्के हिटवर येणार.